आहे मी तुझा नवरा आहे. मी जातो तुळजापूरला परडी घेऊन, तू हो नवरा.
असं तू म्हण.
हा म्हणजे मी म्हणायचं हे म्हणणार.
तुला बघारवाला आलाय की आमचा.
ओ बाय बघा, तुला नीट सांगितलंय बघा, मी बायला बोलत असताना मध्ये बोलू नको, नाहीतर नरड्यात ड्युटी घालीन ती.
ए जाजा जाजा,
हा तुझी आई काय गाडीवर राखत होती काय?
छे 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 म्हणलं.
हो बाय.
हा यस्कर आलाय, भाकर देऊन लावा माघारी. बाई गेली सुशा, बाई गेली
अरे रे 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 रे, काय रोप
सुशा, बाई गेली.
मग न्याचा घराकडे
आली आईला ही काय मला भानगड कळ नाही रे.
काय झालं रे?
वरच वेगळं खालचं वेगळं दिसायला लागलं काय ती.
तसं आणू नको, काल हीच लागल्या.
सुशा इकडे हे बघ, बाई चांगली आहे.
हा हो बर.
माझं वजन तेवढं बाई तोंडात रुमाल काढा राव पाहुणं.
ते गा
बाईला बघून तोंडात रुमाल घालायला यायचं.
आवा हो बर.
सुशा बाई चांगली आहे, बाईकडे जायचं, माझं वजन वाढवून सांगायचं.
बायकडे जायचं, तुझं वजन सांगायचं,
हा बाईला म्हणायचं ही गावचा लय मोठा माणूस आहे.
गावचा मोठा माणूस.
हा बाई ती बी चांगली आहे, एखादीनं करून घेतलं तर घेतलं, असं बी अजून माझं लगीन नाही.
होय. नाही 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 बरोबर आहे.
हा काय कर माहिती आहे का, असू द्या नकट ना काय काळं तोंड आहे म्हणाव, बुट काय म्हणाव, पण गावात लय वजन आहे.
हा ए बर, लय वजन आहे गावात,
वीस पंचवीस रेल्वे घरात लावून आहे त्या म्हणाव.
खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून
हा खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून.
मग घरात लावून आहे त्या मग तू की.
अरे वजन वाढवून सांगायचं बाईला सांगायचं, ही घरातलं जर बाहेर पडला हागायला तर असं जात नाही म्हणाव चालत, हेलिकॉप्टर घेऊन जातोय म्हणाव.
हा बायला मोठेपणा, घरात जर बाहेर पडला हा मग आणि पंख्यावर बसतोय सगळ्या गावावर हाकतोय. काय तुझा मोठीपणा
अरे म्हणजे वजन वाढवून सांगायचं बाईला.
म्हणजे बाय काय बघाय येणार आहे का?
हा बोल
तू सर बघलेला या बाय इकडे.
सुशा,
हो
तेवढं माझं बघ
अरे तुझा सांगतो माझं कट सर, नाही तर बोखाडी बसशील.
सुशा, नाहीतर तू काय करशील माहित आहे का, माझं सोडशील आणि तुझं सांगशील.
हो काय? ए नाही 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 तुझाच सांगणार. ते पंख्याचं सांगू का?
हा पटक्याचं कट कर.
हो काय करू का?
हा कट कर.
नुसतं सांगतो, मंत्री संत्री उदार साबण येते ते.
हा हा उद्या सांग सुशा.
ए म्हणा हो सांगतो रे तुझा. आणि हो
सुशा नाही म्हणजे विसरशील रे
नाही नाही हे सुरत नाही लिहून घेतलं हातावर. आणि बाय
सुशा.
हाय गलीच्या माग काय टेपची बट नाही की वर मी बायकडे तोंड केलं की माग मग तुषा आता का बसल मग तुला काय गुरावर ठेवतं काय बैलावर?
मला बस.
जा जा तिकडं बाय. आ ओ
बाई मुख्य आहे काय? ए तुझं काय पण धरणी. बाई मुख्य आहे काय?
थांब बोलती का बघतो. ओ बाई राम राम.
राम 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 राम.
नवरे आलाच म्हणाव, नवरे बाहेर.
कशाला?
नवरा आहे ते.
अरे न नवरे न नवरे. हा बोला बोला.
तुझा नाव ना नवरे.
माझं आडनाव काय आहे? माणसं मला काय म्हणते ती?
या नवरे,
इकडून आला की आले नवरे, तिकडून आला की इकडे आला की तुझ्या आईच्या घरी गेला की,
या नवरे. हा बरोबर आहे. आले नवरे, आले नवरे, आले. कशाला आहे तिकडं काय काम आहे?
म्हणजे शॉर्टकट रे.
हा असं म्हणायचं होय. बर बर सांगतो. म्हणजे आपुलकीपणा. काय झाले?
आवाज दे.
बोलतो बोलतो बाय इकडे बघा. ओ बाई तुमची पार्टी जागरणाची आहे का?
हा हो आहे ना.
हो.
रिअल बोला म्हणाव पार्टीचा.
कशाचा? आता म्हणते का?
बाई मला एकतर बारकाय हाणून हाणून तिने बारका केला तर तू कर. बायको घरी गेल्या ओळखत बी नाही मला.
ओळखत नाही मग गटरीच्या कडेला झोपत जा की. नाक पीक कसं आहे रे? बर बाय तुम्हाला एक विचारू, ते तुमचं तसलं झालंय का हो?
हा विचार ना. कसलं?
ते चौघांनी घेऊन जायचं आणि पुढे हलगे वाजवायचं टंग टंग टुकणं. काय झालं?
नालाय का ती देवक नेऊन लगीन लावते ती का डंगनांग पुकनांग.
अरे तीच मग ती चौघांनी घेऊन जायचं आणि माघारी यायचं.
ती देवक नेत असते ती मारती पशी.
मग तसलं झालंय का?
बाई मोतूर मुहूर्त लागलाय का म्हणताय?
हा लग्न नाही झालं.
बायला म्हणा नवरा.
अयो लगीन नाही म्हणते तुझ्या बाईला म्हणा माझं बी तसंच झालं या.
काय झालं?
बाईला म्हणा याचं बी समजा सुपडा साफ झाला या. आई बाप नाही ती मेली ती म्हणा ह्याचं बी लगीन नाही.
बर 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 बर.
घ्या म्हणाव करून लागला तर मिळेल तेवढा.
नाही लागला तर मेळ तेवढाच लगा. बायको लेकरं घरी झोपून येऊन इथं असा मेळ लावायला होय रे. बाय तुमचं लग्न आयला?
हा नाही झालं.
आईचं विचार आईचं.
हा तुमचं लग्न?
नाही.
तुमच्या आईचं?
नाही.
आई काय तुझ्या आता मेळ लागला तुझा, तुझ्या घराला घर मिळलं या.
हा? कसा माझा घर काय मी काय लग्नात आहे होय रे? बाय तुमचं लग्न?
नाही.
तुमच्या आईचं?
नाही.
आजीचं?
नाही.
आणि तुम्हाला लेकर
आई घातली
हाय की.
हो
काय ऊसतोडीतला बाजार आहे का?
जी करून आईच्या लेकराची घे. बाई लग्न झाले, लेकर किती आहे ती?
हा लेकर सहा.
ए तुषा राशन पाणी तुझ्या घरात भरपूर येतंय बघ.
हा नवरा नाही बघा तिकडं.
नवरा नाही लेकर आहे ती.
हा माझ्या घराकडे सोड लेकर.
बाई, तुमची वाघ्या मुरळीची पार्टी आहे.
हो आहे ना.
हा, किती पार्टीत बाया किती आहे त्या? हो, तुमच्या पार्टीत बाया किती आहे त्या?
आम्ही तिघी जणी आहे.
ए बायाचं काढू नको, बाया कट कर, बाया कट कर.
हा, हे मामा तोंडाचं काढा.
लेडीज
महाराज भविष्यवाणी पाहिजे चाल.
एकानं चटका खायला या की इकडं.
या आता बाय, तुमच्या पार्टीत महिला किती आहेत?
हा
महिला तीन.
तीन.
काय म्हणते रे बुडकी?
कोण बुडकी? हा कोण बुडकी? ही बुडकी? अरे हे काय सिंगल बुडकी आहे का?
हा
डबल बुडकी आहे.
तुझ्या काय मळ्यावर थै थै नाचले का होय?
ए, काय म्हणले?
तुझ्या मळ्यावर थै थै नाचले काय?
आणि तुझ्या आईच्या गादीवर नाचलो काय मी?
आईला काय बाई, तुम्हाला राग आला? ओ बाय, ही जर नवरदेव असा तेल कसं का बायलांना मुसंडी हाणली आणि करा, ही जर नवरा असा तेल घालाय बसला तर काय म्हणते?
आईच्या मनावर नाचतोय. बोल का बसला?
आल्यापासून बाईच्या डोक्यावर पदर आहे का हो?
नाही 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 नाही,
मावशी बाईला काय म्हणलं पाहिजे?
बुडकी म्हणलं पाहिजे. बुडकी. अगं बुडकी नवा
सुशा बाईला म्हणाव तुमच्या पार्टीत माणसं किती आहे, ती बाया किती विचार.
हो, सगळं विचारतो तू का बसून शानगे.
हा
बाय
कच्ची मुलगी.
बाय हसू नका, कसं असतंय हसण्यानं मुतखडा होत असतोय. बाय तुमचं काय तर वेगळं चेहऱ्यावर वेगळं दिसायलंय हो तुमचं.
अरे बाईच्या घरी लय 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 अपघात चालू आहे, लय अपघात चालू आहे.
हा तरीच मला बायकड बघितल्यावर ध्यानात यायला टेन्शन येतंय.
बाईला टेन्शन येत या. बाईचं तोंड बघ कसं खाल्ली आहे.
अरे काय
म्हणजे जेवण.
हे म्हणजे पल्ल्यावनी पल्ल्यावनी पल्ल्यावनी.
हा, बाईचं भविष्य सांग.
होय बाय, अरे मागात म्हणायचं नाही वय. आल्या आल्या तुमचं सांगितलं असतं की भविष्य भविष्य
काय सांगा की मग.
सुशा, ए सुशा,
सांगू. ए सांग थांब, भविष्य सांगतोय, पाणी पण काढतो थांब. बाय तुमचं भविष्य सांगायचं बरोबर आहे?
स्माईल.
असं करा, तुमचं एकट्याचं बघायचं नाही, तुमच्या बहिणी कोण आहे ते त्यांना बोलवा.
दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट दोन दोन.
हा
ऐका की.
बोला.
बुला तेरे बहीण को.
अय महाराज
बुलाव तेरा बहीण को.
ये इकडं.
चला वळीने उभं राहा बहिणी, तुमचा सगळ्याचं भविष्य सांगतो. इकडे या, तू इकडे हो.
सुशा, काय सगळ्या बहिणी आहेत काय?
हो एका आईला
सख्या बहिणी.
तसंच बाई आमचं पण आहे, आम्हाला पण एकच आई.
बाप.
ह्याच्या टायमाला आईनं जत्रेत लगीन केलं. तुम्ही बहिणी होय? हा, ही तुझी कोण आहे ग?
ही माझी मम्मी.
आणि मम्मीला असा आडूस आहे काय केसानं?
हे बुटके आणि तुझी मम्मी.
हा.
अरे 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 हे
असू दे असू दे. ही तुझी आणि तू तिची.
मम्मी. आई.
बाया उलटल्या.
ए उलट बोलल्या म्हणाव.
हा उलट बोलल्या, उलट बोलल्या.
ही तुझी आणि तू हिची.
मम्मी. आई.
तसंच बाई आमचं पण आहे.
आपलं सांग, हा सांग तुझ्या.
सांगा की मग.
हे माझे पप्पा,
खरं खरं खरंच पप्पा, ए पप्पा ए पप्पा,
हे माझे पप्पा,
मी पप्पा.
ते माझे डॅडी.
डॅडी डॅडी नका रे,
वाकडा तिकडा का असं पण डॅडी.
डॅडी नको नको, डॅडी कट कर डॅडी.
हे माझे पप्पा, ते माझे डॅडी.
हा. आणि तुम्ही कोण?
मी ह्यांच्या आईचा नवरा.
इकडे या की तुम्ही.
तू तू पप्पा वाला पुढे जा.
बाबा डॅडी डॅडी. आई गाजीच्या बाई, तुमच्या पार्टीत बाया किती म्हणला?
आम्ही तिघी सख्या बहिणी.
तुम्ही सख्या बहिणी. आईला छान दिसता बाई. तुमची सुशा इकडे.
काय रूप घडवलंय देवाने.
आता काय सांगायचं?
वा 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 वा.
हा बोंबलाय का आई गेली काय?
अरे माझी आश्चर्य करतोय.
हा
भविष्यवाणी सांगू द्या तर
वळीत उभा राहा, वळीत. वळ कळते का तुम्हाला? वळ.
महाराज.
हॅलो, वळ कळते का? कसला विचार चालू आहे मोबाईलचा? परत सांगतो, इकडे बघा.
दोन हा भविष्यवाणी.
सुशा, हिला घडवलं असेल ब्रह्मदेवानं, हिला घडवलं विष्णुदेवानं,
हिला घडवलं ब्रह्मदेवाने.
फोन आलता.
थांबा थांबा, नीट बोला. हा काय म्हणला?
हिला हिला घडवलं ब्रह्मदेवानं, हिला घडवलं विष्णुदेवानं,
हिला घडवलं ब्रह्मदेवाने, हिला घडवलं विष्णू देवाने, हिला घडवलं महेश्वरानं, आणि त्याला कोणी घडवलं?
हिला घडवलं महेश्वरानं. असं रूपवान आहे आकाश वैभाषानं.
काय माझ्या टायमाला देव संडासला गेलता होय रे?
यांच्या टायमाला देव आले तर त्याच्या टायमाला आकाश आला का?
संडास संडासला गेलता का देव?
बरं असू दे, इकडे ह्यांची नावं विचार, नाव
माय सर
तू विचार, मला मार खाऊन गाल दुखायला लागलाय.
नाव नाव विचार,
सुशांत सर भविष्यवाणी आव सांगा एकदा तर
नाव विचार इकडे.
नाही नाही, तुझ्या आईला सांग तिकडे.
बाय, तुमच्या पार्टीत ही तुम्ही तिघी जणी आणि कलाकार
सांगा.
आम्ही दहा जणी तिघी मिळून.
म्हणजे दहा आठ कलाकार का सात कलाकार आणि तुम्ही तिघे किती जण झाला?
आठ कलाकार. अकरा जण.
अकरा जण झाला, बरोबर आहे का? पण ती आठ कलाकार आणि तुम्ही तीन, तुमचा मेळ बसतोय का?
का बसत नाही?
अहो नाच गाण्याचा प्रत्येकाला रेसल आहे का?
सुशा, आता ही अकरा जण गावाकडे न्यायची म्हणल्यावर जेवाची व्यवस्था केली पाहिजे, हा ना?
हो बरोबर आहे. हो
बाईला म्हणाव तुमची अकरा जण जेवणार आहे ती का नाही?
हा थांबा, माझी मी बाईला बोलतो.
ये हा हा
बाय, तुम्ही जर आमच्या गावाकडे जागरणाला आला बर तर तुम्हाला आम्ही जेवण करायचं काय?
हो आलो. काय
ते तसलं करू का?
अ बाय, एक काम करा, अगोदर तुम्ही गाणं म्हणून दाखवा, मग तुमची पार्टी आम्ही गावाकडे नेऊ. डोलकीवालं
स्माईल
डोलकीवालं जागा सोडत जाऊ नका.
स्माईल
चला निळू आई.
Smile smile.
Hello
दात दात.
हॅलो.